केडगाव या ठिकाणी विठ्ठल विसपुते यांनी वंजारी समाजाबद्दल अपशब्द वापरून समाजाच्या भावना दुखावल्या आहेत. व्यक्तिगत वादामध्ये समाजाला ओढण्याचं काम केलं जातं. वंजारी महिलेला देखील लज्जास्पद बोलून महिलेच्या विशिष्ट भागाला सिगारेटचे चटके देऊन मारहाण करण्याची भाषा वापरली जाते. ही महाराष्ट्राला काळीमा फासणारी गोष्ट आहे. विठ्ठल सातपुते हा गुंड प्रवृत्तीचा व्यक्ती असून तो मोबाईलवर बोलताना म्हणतो की मी आबा सातपुते, रांगोळी हॉटेल, दिलीप सातपुतेचा भाऊ, सगळ्यांचा बाप अशी अरेरावीची भाषा वापरून दमदाटी करून कायद्याचा कुठलाही धाक नसल्याचं दाखवत आहे. समाजामध्ये द्वेष पसरवण्याचं काम या व्यक्तीकडून होत आहे. महाराष्ट्रात सद्यस्थितीला जातीय सलोखा बिघडला असून अशा व्यक्तींपासून आपल्या जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्था बिघडू शकते. तरी पोलीस प्रशासनानं आबा सातपुते यांचा या व्यक्तीवर कडक कारवाई करण्याची मागणी वंजारी समाजाच्या वतीनं जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांना निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी भीमराज आव्हाड, वैभव ढाकणे, कैलास गर्जे, संतोष ढाकणे, राहुल सांगळे, ओमकार आव्हाड, सतीश ढाकणे, रामदास सांगळे, भाऊसाहेब वनवे, संदीप ढाकणे, आकाश जावळे, अजय गीते, विक्रांत पालवे, ओमकार खुले, शुभम आघाव, संकेत दहिफळे, युवराज आव्हाड, अक्षय आघाव, कौस्तुभ गायकवाड, विकास राठोड, योगेश आव्हाड, मल्हारी आव्हाड, तुलसीदास बोडके, संदीप ढाकणे हे यावेळेस उपस्थित होते.
आमचे गर्जे म्हणून एक समाज बांधव आहे, त्याच्या आणि दिलीप सातपुते, तो कोण आबा का आबे सातपुते, याची काहीतरी वाद झाली. वाद झाल्यानंतर त्याने फोन केला त्याला, त्या गरजेला, आणि गलिच्छ भाषा वापरली आणि वंजारी समाजाच्या बाबतीमध्ये एकदम खालच्या पातळीवर जाऊन त्यांनी वक्तव्य केलं. त्यांचे वैयक्तिक भांडणाचा आम्हाला काही मतलब नाही, त्यांचे वाद कशाहून झाले, काय झाले ते आम्हाला काही सांगता येणार नाही. परंतु त्यांनी जी भाषा वापरली त्या सातपुतेच्या भावानी की मी दिलीप सातपुतेचा भाऊ बोलतो, सगळ्यांचा बाप, तुला आणि तुझ्या बायकोला अवघड ठिकाणी चटके देईन सिगरेटचे, ही जी भाषा वापरली त्यांनी अतिशय म्हणजे खालच्या पातळीवर भाषा वापरली. त्यांना जेवढा माज असेल ना तो माज जेवढं ताकद आमच्या समाजामध्ये आहे. आणि आम्ही याची आता साहेबांना सांगितल्याची दखल घ्या आणि त्या दिलीप सातपुते आणि त्या भावाला बी आम्ही या ठिकाणी आव्हान करतो की जर तुम्ही व्यवस्थित वागले नाही, अशी जर समाजावर वेळी जर तुम्ही काही कृत्य केलं, भाषा वापरली, तर तुम्हाला रस्त्यावर सुद्धा फिरू देणार नाही. अशी मी समाजातून या ठिकाणी त्यांना आव्हान करतो आणि धमकीसुद्धा देतो.
दिवसापूर्वी ते दिलीप सातपुते यांचे जे बंधू आहेत आणि गर्जे म्हणून यांच्यात काही वैयक्तिक वाद झाला असेल, त्या वादाच्या अनुषंगाने सातपुते यांच्या भावाने ते गर्जे म्हणून जे आहे त्या गर्जेंना आवारच्या भाषेत शिवीगाळ केली व जातीवर देखील खालच्या पातळीवर जाऊन जातीवाचक शिव्या दिल्या.
अशा या लोकांना माझं आव्हान आहे की कुठल्याही प्रकारचं जातीवाचक तुमच्या वैयक्तिक भांडणात कुठल्याही प्रकारचं जातीवाचक शिवीगाळ करून दोन समाजात किंवा समाजात तेढ निर्माण करण्याची कुणी कृत्य करू नये. तसंच तो गर्जे गर्जे यांनी आमचे भीमराज मामा आव्हाड यांना मेसेज केला की साहेब, मी डिप्रेशनमध्ये आहे, जर उद्या माझ्या जीवाला काही बरं वाईट झालं त्याचा सर्वस्वी जबाबदार तो आबा सातपुते असेल, असंही त्या गर्जेनी मामा यांना मेसेज केला व त्यांच्याशी फोनवर बोलणं आलं. त्यानंतर आम्ही आज SP साहेबांना आज त्या संदर्भात दखल घेण्यासाठी निवेदन दिलं आहे.